कॅल्शियम म्हणजे तरी नेमकं काय? तर हे एक खनिज किंवा मिनरल आहे आणि आपल्या शरीरात असलेल्या खनिजांपैकी सगळ्यात जास्त प्रमाण असतं कॅल्शियमचं. आपल्या शरीराच्या वजनाच्या सुमारे 2% इतकं कॅल्शियम आपल्या शरीरात असतं आणि त्यातलं जवळजवळ 99% कॅल्शियम असतं आपल्या स्केलेटनमध्ये, म्हणजे सांगाडा असतो त्यात, हाडं सांधे यामध्ये, आणि अगदी थोड्या प्रमाणात असतं दात, आपले ब्लड सेल्स आणि मसल्समध्ये सुद्धा असतं. शरीरात कॅल्शियमची मुख्य भूमिका आहे ती आपल्या शरीराला एक स्ट्रक्चर आणि स्ट्रेंथ देण्याची. शरीरातली हाडं, सांधे यामुळे शरीराला स्पेसिफिक स्ट्रक्चर आणि ताकद मिळते. आपल्या रक्तप्रवाहात जे कॅल्शियम असतं ते स्नायूंना काम करण्यासाठी किंवा नर्व्हस सिस्टीमच्या कामासाठी आवश्यक असतं. रक्तवाहिन्यांचं जे आकुंचन प्रसरण आहे त्यासाठी सुद्धा कॅल्शियमची महत्वाची भूमिका असते. आपल्या शरीरातल्या हार्मोनल ग्लँड्सच्या आरोग्यासाठी सुद्धा हे खनिज आवश्यक आहे. आपल्या शरीराला रोज जवळजवळ 1000 मिलीग्रॅम इतक्या कॅल्शियमची आवश्यकता असते असं मॉडर्न रिसर्चने सिद्ध केलेलं आहे. अर्थात नुसतं कॅल्शियम सप्लिमेंट्स घेणं किंवा आहारातून घेणं पुरेसं आहे का? कारण बरेचदा सप्लिमेंट्स घेणं थांबवलं की कॅल्शियम डेफिशियन्सी होते आणि ऑस्टिओपोरोसिस हा आणखी वेगळाच प्रकार होतो ज्यामध्ये हाडांची घनता खूप कमी झालेली असते. म्हणून मी नेहमी सांगत असते की कॅल्शियमचा पुरवठा आवश्यक आहे, त्याचबरोबर त्याचं शरीरात होणारं शोषण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, त्याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं.